आता मला तर माहिती आहे SWOT Analysis म्हणजे काय, की म्हणजे strength, weakness, opportunities and threats.
Opportunity, threats.
But याचं ऍक्च्युली प्रॅक्टिकली मुलांनी जे कोणी एज्युकेशन घेत आहे त्यांनी ऑन पेपर कसं करावं, याला थोडं तुम्ही एक्सप्लेन करा. का?
ऑन पेपर कसं करावं याबद्दल जर सांगायचं झालं तर माझ्याकडे फर्स्ट इयरमध्ये जेव्हा मी मुलांना शिकवतो तर माझ्याकडे फर्स्ट इयरमध्ये ऑर्गनायझेशनल बिहेवियर हा माझ्याकडे एक सब्जेक्ट आहे.
ओके.
ज्या वेळेला मुलांना मी हा ऑर्गनायझेशन बिहेवियर सब्जेक्ट शिकवतो, तो सब्जेक्ट शिकवत असताना पहिले आठ एक आठ दहा दिवस मी मुलांची फक्त वेवलेंथ अंडरस्टँड करतो की आलेला जो काही क्राऊड आहे तो क्राऊड आपल्याकडे नक्की कसा आलेला आहे, जेणेकरून मला कुठल्या वेवलेंथ शिकवायचा आहे याचा मला एक अंदाज येऊन जातो. त्यानंतर मग मी काय करतो की मुलांची एक ऍक्टिव्हिटी घेतो. ती ऍक्टिव्हिटी जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की त्यांना मी सांगतो की तुम्ही काय करा, तुम्ही पहिल्यांदा तुमचं SWOT Analysis करा. एक पेपर घ्यायचा आहे त्यांनी आणि त्या पेपरवरती पेपर चार भागामध्ये विभागायचा आहे.
ओके.
आणि तो चार भागात विभागल्यानंतर पहिल्या भागात लिहायचं त्यांची स्ट्रेंथ, विकनेसेस, अपॉर्च्युनिटी आणि थ्रेट्स.
ओके.
मुलांना मी दहा मिनिटं देतो आणि दहा मिनिटं त्यांना सांगतो की ही ऍक्टिव्हिटी तुम्ही परफॉर्म करायची. तुमचे डोळे पाच मिनिटं दहा मिनिटं बंद करा आणि विचारा स्वतःला की माझ्यामध्ये नक्की काय काय क्वालिटीज आहेत, काय काय स्ट्रेंथ आहेत माझ्याकडे.
हम्म.
मग माझ्याकडे कम्युनिकेशनची स्किल आहे का, मी प्रेझेंटेशन देऊ शकतो का, मी चांगला निगोशिएटर आहे का, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना मी रिकॉल करायला लावतो आणि त्या गोष्टी त्यांना मी पॉइंट आउट करून नोटबुकवरती लिहायला लावतो किंवा पेपरवरती लिहायला लावतो.
हम्म. हम्म, हम्म.
ती नोटबुक पेपरवरची ऍक्टिव्हिटी पाच दहा मिनिटाची झाली की मुलांना सांगतो की तुम्ही प्रत्येकानं पुढे यायचं आहे आणि पुढे येऊन तुम्ही जे काय लिहिलेलं आहे त्या पेपरवरती ते सगळ्या मुलांना सांगायचं आहे. मग तुम्ही तुमचे स्ट्रेंथ आत्ता असा असू शकेल की एखाद्या मुलाच्या त्या स्ट्रेंथच्या क्वाड्रंटमध्ये एकही पॉईंट येणार नाही, काही अडचण नाही त्यांनी, परंतु तुम्ही आता सुरुवात केली आहे कुठेतरी.
हम्म. हम्म.
आणि एम बी ए कोर्स आणि अदर ग्रॅज्युएशन कोर्सचा जर तुम्ही जर विचार केला तर एम बी ए मध्ये हेच एक एक्स्ट्रा गोष्ट आहे जी रिक्वायर्ड आहे, ते म्हणजे स्किल्स डेव्हलपमेंट. नॉलेज तुम्हाला प्रत्येक ग्रॅज्युएशनच्या कोर्समध्ये मिळणारच आहे. बेसिक नॉलेज तुम्हाला सगळीकडेच घ्यायचं. तुम्ही बी एस सी जरी केलं, बी कॉम केलं, इंजिनिअरिंग केलं, तुम्हाला काय मिळणार आहे? तुम्हाला नॉलेज तर तुम्हाला घ्यायचंच आहे, पण अदर दॅन नॉलेज तुम्हाला एक्स्ट्रा काय रिक्वायर्ड आहे तर ते स्किल सेट जे तुम्हाला इम्प्रूव्ह करायचे आहेत. असे skill set, it may be a communication skill, it may be a presentation skill. उद्या तुम्हाला कस्टमर बरोबर जाऊन बोलायचं आहे, तुम्हाला निगोसिएशन स्किल तुम्हाला डेव्हलप करायचे आहेत, तर स्किल डेव्हलपमेंट तुम्ही दोन वर्षामध्ये कसं करता, that is more important.
हम्म.
इथे सगळा गेम आहे ह्या एम बी ए कोर्समध्ये. तुम्हाला जॉब जर घ्यायचा असेल तर तुमचे स्किल तुम्ही डेव्हलप केले पाहिजे. स्किल जर डेव्हलप केले जर नाही तर तुमच्याकडे at the end of two years degree शंभर टक्के येईल.
हम्म.
ज्या दिवशी तुम्ही ऍडमिशन घेता त्या दिवशीच तुम्हाला पुणे युनिव्हर्सिटी सर्टिफिकेट शंभर टक्के देणार आहे, देणारच आहे. परंतु तुम्ही त्या सर्टिफिकेटसाठी एम बी ए करत नाही. तुम्ही एम बी ए का बरं करताय? आपण सगळे एम बी ए करतोय, मुलं एम बी ए करतायत, त्यांना जॉब पाहिजे. मग जॉब जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला तुमच्या स्किल सेटवरती काम करणं खूप गरजेचं आहे. असं मी म्हणणार नाही की फक्त एम बी ए मध्ये स्किल सेट रिक्वायर्ड आहे. तुम्ही कुठल्याही इंडस्ट्रीमध्ये जा, कुठेही जॉब करायला जा, रिक्वायरमेंट आहे ते म्हणजे स्किल सेट.
बरोबर. आणि अगेन जसं तुम्ही आता बोललेत की SWOT Analysis, आपण प्रत्येक जण आहे ना खोचतो की आमची इंडियन एज्युकेशन सिस्टीम अशीच आहे बाबा, तशीच आहे बाबा, बट मी म्हणतो की हा खूप बेस्ट पॉईंट आहे. आणि जो तुम्ही शिकवताय ना ऑर्गनायझेशनल बिहेवियर नावाच्या सब्जेक्टमध्ये SWOT Analysis, तर याने स्ट्रेंथमध्ये तुमच्यामध्ये काय चांगल्या गोष्टी आहेत ह्या तुम्हाला कळतात. विकनेसमध्ये बाबा रे मी कुणाला एखाद्या गोष्टीसाठी मदत करायला नाही म्हणू शकत नाही, सो आता हा माझा विकनेस आहे, हा विकनेस कळतो. मग आता याने काय होईल, तर माझी स्ट्रेंथ आहे कम्युनिकेशन स्किल, तर याने मला ऑपॉर्च्युनिटीज काय आहे, मी चांगला युट्यूबर बनू शकतो, मी चांगला कम्युनिकेशन म्हणजे एखादा मी चांगला कदाचित मी एखादा नेता बनू शकतो, लीडर मी बनू शकतो.
बरोबर. बरोबर.
Leadership is also one one of the strength. आणि परंतु थ्रेट मग बघितलं, थ्रेट म्हणजे काय की तुमच्या ज्या विकनेस होत्या त्या विकनेसच्या आधारे मी कोणाला नाही म्हणू शकत नाही, म्हणजे काय होणार, एकंदरीत एखाद्या मित्राने गरज नसताना माझ्याकडे आलं, मला मदत पाहिजे, मी फसलो जाणार, माझा वेळ जाणार. सो ह्या ज्या गोष्टी आहेत not only in education but तुमच्या पर्सनल लाईफमध्ये सुद्धा त्या घडवताना सुद्धा यांचा उपयोग होतो. रिसेंटली मी आता the seven habits of successful highly successful people हे जे पुस्तक आहे, हा ते मी वाचलं, त्यामध्ये सुद्धा या SWOT Analysisचा उल्लेख होता.
पुस्तक आहे, छान पुस्तक आहे,
So we can think about it की अशा गोष्टींचा आपण विचार करायला हवा.
शंभर टक्के करायला पाहिजे.
एक्झॅक्टली.